लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता कालावधीत महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवरील महामार्गावर तपासणी नाक्यांची स्थापना करण्यात येत असून दोन्ही राज्याच्या पोलिसांच्यातील समन्वयाद्वारे अहोरात्र तपासणी करण्यात येत आहे तसेच भयमुक्त वातावरणात निवडणुका होण्यासाठी पोलीस विभागाकडून आवश्यक त्या कडक उपाययोजना राबवल्या जात आहेत अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या तपासणीसाठी सुनील फुलारी हे मिरजेत आले होते यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली सांगली कोल्हापूर आणि सोलापूर ग्रामीण या तीन जिल्ह्यामध्ये जे आंतरराज्य तपासणी नाके आहेत तिथे योग्य मनुष्यबळ ठेवून दोन्ही राज्याच्या पोलिसात समन्वय ठेवून तपासणी करण्यात येते आणि तपासणी अहोरात्र चालू असते या नाक्याबाबत आणखी जे काही बळकटी आणून जे काय निवडणूक आयोगाचे नीतीनिर्देश असतील त्याच्यानुसार कडक तपासणी करण्यात येणार आहे दोन्ही राज्यातील पोलिसांमध्ये माहितीची आदानप्रदान केले जाईल याची माहिती मुख्यालयामध्ये दररोज पाठवली जात आहेत अशाच प्रकारच्या निवडणुकीच्या अनुषंगानं इतर जे काय उपाययोजना आहेत त्या करण्यात येणार या आहे। आहेत याबाबतचे सर्व नियोजन झाले आहे लोकशाहीची पूर्ण प्रक्रिया आणि निवडणूक ही भयमुक्त वातावरणात व्हावी नागरिकांना भयमुक्त पद्धतीने मतदान करता यावे यासाठी जिल्हा पोलीस दलानं सर्व आश्वासन उपाययोजना केलेल्या आहेत बंदोबस्ताचे पूर्ण नियोजन झालेले आहे केंद्रीय सुरक्षा दलाची एक कंपनी सांगली जिल्ह्यामध्ये यापूर्वीच आलेली आहे आणि त्यांच्या मदतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक सांगली जिल्ह्यातील विविध भागांमध्ये फ्लॅग मार्च घेणे रूट मार्च घेणे आणि कॉम्बिंग ऑपरेशन राबवणे हे सगळे उपाय करत आहेत तसेच आवश्यक प्रतिबंधक कारवाईसुद्धा यापुढे करण्यात येणार आहे अशी माहितीही कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी यावेळी दिली यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर पोलीस उपधीक्षक प्रणील गिरडा आणि पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते नमस्कार आंतरराज्यीय तपासणी नाके जे दोन राज्यांच्या मध्ये सीमा असतात आणि तिथून जे रस्ते महामार्ग जातात तिथे संबंधित जिल्हा पोलीस अधीक्षक त्यांच्या अंतर्गत तपासणी नाक्यांची स्थापना करतात आणि हे नाके सध्या चालू आहेत याच्यामध्ये सांगली कोल्हापूर आणि सोलापूर ग्रामीण या तीन जिल्ह्यांमधले जे आंतरराज्य तपासणी नाके आहेत तिथे योग्य मनुष्यबळ ठेवून दोन्ही राज्यांच्या पोलिसांद्वारे कॉर्डिनेशन ठेवून तपासणी करण्यात येते आणि तपासणी अहरात्र चालू असते या नाक्यांमध्ये आणखी बळकटी आणून जे काही निर्देश आहेत निवडणूक आयोगाचे त्याच्यानुसार कडक तपासणी करण्यात येणार आहे आणि त्याच्या माहितीचे आदानप्रदान दोन्ही राज्यांचे पोलीस आपापसात करीत आहेत आणि याची माहिती मुख्यालयामध्ये दररोज पाठविल्या जात आहे अशाच प्रकारचे इतर ज्या उपाययोजना आहेत निवडणुकीच्या अनुषंगाने त्या सर्व करण्यात येणार आहेत आणि त्याचे नियोजन झालेलं आहे धन्यवाद लोकशाहीची पूर्ण प्रक्रिया आणि निवडणूक ही भयमुक्त वातावरणात व्हावी नागरिकांना भयमुक्त पद्धतीने मतदान करता यावे यासाठी जिल्हा पोलीस दलाने सर्व आश्वासक उपाययोजना केलेल्या आहेत पूर्ण बंदोबस्ताचं नियोजन झालेलं आहे केंद्रीय सुरक्षा दलाची एक कंपनी सांगली जिल्ह्यामध्ये यापूर्वीच आलेली आहे आणि त्यांच्या मदतीने जिल्हा पोलीस अधीक्षक हे सांगली जिल्ह्यातील विविध भागांमध्ये फ्लॅग मार्च घेणे रूट मार्च घेणे कॉम्बिंग ऑपरेशन राबविणे हे सगळे उपाययोजना करीत आहेत आणि यामुळे आवश्यक प्रतिबंधक कारवाईसुद्धा यापुढे करण्यात येणार आहे